हे आ- इथं आतमध्ये आहो.
अरे माझी बायको मोठी गुणाची होती बाई, काय सांगू, सकाळ संध्याकाळ लाडू देतो म्हणे बाई, हा मला खाऊन नाही.
काहून झालं? नाटक नाही पाहत? बरं, ठीक आहे, ठीक आहे. हो, पाहायचं सकाळी पाहू.
अरे बाबा, अरे तर तुम्ही कशाला रडता?
अरे तू रडत आहे, तुझं दुःख पाहून नाही होय.
अरे तर माझी बायको मेली म्हणून रडतो मी.
बायको मेली?
मग
कधी मेली?
आताची मेली,
काहून मेली?
चालता चालता मेली.
चालता चालता मेली?
हो
बातम्या पाठवलं हिच्या बाबाची बाई.
पाठवलो, नाही आला आतापर्यंत बापा.
हा हरामखोर, नालायक, बदमाश,
ए शिव्या कुणाला देता तुम्ही?
तिच्या बापाला देतो मी. अरे पोरगीचे म्हणून आहे, बातम्या पाठवून तो आला नाही तो बाप हो का?
लुच्चा, लफंगा, हरामखोर, तिच्या बापाला देतो.
कोणाला शिवाय देतेस तू? बरोबर आहे, तो त्याच लायकीचा माणूस आहे.
पण तुम्ही इकडे कसे का आला रे बाबा? इकडे कसं आलात तुम्ही?
त्या दिवशी कार्यक्रमामध्ये तूच होतास ना?
हो.
माझी पोरगी दिसली का?
कशी होती, कशी होती?
हा, पोरी सारखी होती,
अरे कोण कोणते कपडे घालून होती?
घागरा घालून होती. दिसली का? का
अरे हो, आता तुमची पोरगी दिसली. उठा तुम्ही. तिकडे नदीकडे गेली आणि तिच्या मागे तीन तीन पोरं होते. आणि जा लवकर, आणि जा लवकर.
गेले का गेले?
नाही का का झाला
का म्हणायला होतास तू? माझ्या पोरीच्या मागे तीन तीन पोर.
होते, मी पाहिलो.
माझी पोरगी म्हणजे का जनावर हो? अबे एकाच्या मागे एक एक जाण बे, तीन तीन का वे मरल का वाचल बे.
अरे ते हे तुम्ही इकडे बेरीज वजाबाकी करत बसता का? ती नदीवर गेली, जाणार लवकर. काय करता तुम्ही इकडं? ते तीन पोरं गेलेत ना तिच्या माग. अबे आला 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 मध्ये करून आले. आता का झाला?
आता का होणार आहे, आता का होणार आहे? जे व्हायचं ते होईल. पण बाबू, या पोरीचं तोंड पाहू दे बरं.
हा नाही, तुम्ही नाही पाहू शकत तिचं तो.
काऊन इले तोंड नाही आहे?
अरे तसं नाही, हा तिच्या तोंडाला महारोग झाला.
हा पाहू द्या, महारोग झाला पण एक वेळा पाहू दे गा.
हो.
अरे एक वेळा पाहू दे.
अरे आता दाखवतो ना, चुप राहा, इथं उभे राहा तुम्ही.
अरे देवा,
बरोबर पहा. झाला दाखव. अरे दाखवलं तरी तोंड आपलं असं असंच करत आहोत.
कधी दाखवलं, कधी दाखवलं? फक्त असं असं केलं.
आम्ही असं नाही केलो का?
कधी
आता बरोबर पाहत राहा तुम्ही. अरे दाखवलं तरी
कधी?
आता असं नाही केलं ना कपडा.
अरे मी माझ्या हातानेच पाहतो, तू बरोबर दाखवत नाही.
पाहत बसा.
अरे पाहतो का, अरे पाहतो का,
मरा ना मराचा आता माझ्या बाबाचं का झालं?
अरे पाहतो. हे हे पाय खुले आहेत.
हा मग
मेलेल्या माणसाचे पाय झाकून राहतात, तोंड खुलं राहते.
बरोबर आहे. मेलेल्या माणसाचे पाय झाकून राहतात ना तोंड खुलं राहते. मेलेल्या बायकांचं तोंड झाकून राहते ना पाय उघडे राहतात. बाबा झालं का आता जा.
अरे नाही का, पाहू दे का, अरे एक वेळा पाहू दे का,
अरे आता पाहत बसा.
अरे पाहू दे का
मरले आता मरले.
जरा, अरे पाहू दे.
माझी बायको जिवंत झाली, माझी बायको जिवंत झाली.
तुझं ते हे हो का तुझं कॉलेज? हे झोपासाठी कॉलेज आहे तुझं? हे रस्त्यावर?
नाही बापू,
अरे बापू बिपू नाही म्हणायचं.
तुला कापल्याशिवाय राहत नाही मी.
अहो, पण मी झोपले नव्हते, माझी ना कंबर लचकली होती.
हा,
हा ना सरळ करून देतो.
कंबर लचकली होती. अबे माझ्या पोरीची कंबर लचकवलास का बे?
अरे नाही, मी झटका देतो, तो कंबरला तकलीफ होते, झटका देऊन दुरुस्त करून देतो.
झटका म्हणजे तू काय डॉक्टर आहेस?
हो बापू, अहो, खरंच खूप चांगला डॉक्टर आहे. मी काय म्हणते बापू, आपल्या घरी खोल्याच खोल्या आहेत ना, एखादी खोली देऊन टाका ना त्याला.
हा, देईन. खोलेच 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 खोलेच. हे रस्त्यावर काले साडी पाडवतो, याच्या साडीच रोज अंडे चारतो का मी?
हो, आता अंड्याचा म्हणून गावावर सांगत फिरणार आहात.
हा हा, म्हणूनच मस्ती आहे अंडे खाऊ खाऊ.
एकुलती एक पोरगी आहे म्हणून चालता कोण टाकलं.
एकुलती एक पोरगी आहे म्हणून लाड सांभाळत आहो मी, नाही तर मर्डर केलं.
मामाजी तिला रागवू नका मामाजी.
मामाजी नाही म्हणत, सर्व मन मामाजी नाही म्हणत, नाही तर मी
बरं ठीक आहे.
बापू,
रोज शिवा देईन.
अच्छा, सासरे बुवा, सासरे बुवा
राग काय सासरे बुवा तुझ्या मायले घेऊन पडी.
मामाजी नाही म्हणायचं म्हटलं तुम्ही.
अहो काय बोलताय? हे बघा, त्याला काय म्हणू नका बापू.
हा हा,
हा हा ना, मला बोलतेच आवडते.
असं. अरे बापू बापू म्हणू नको, एखाद दिवस चांगला बापू करून ठेवल म्हणा.
अहो नाही, खरंच माझं खूप प्रेम आहे तिच्यावर. आमचं लग्न करून म्हणजे झालं बस.
लग्न करू द्या.
हा
अरे तुझ्याशी लग्न करण्यापेक्षा हिला विहीर ढकलून जीव घेईल मी. तू घरी चाल, याच्यानंतर तुझं कॉलेज बंद आणि तुझ्या साईचा बेडवा करतो आणि तिथे ठेवतो तुला मी.
बरोबर आहे, बेडवाच करा, फक्त साईज थोडासा मोठा करा, मला त्याच्यात ठेवून द्या.
हा, तुला ठेवतो ना, पिण्याची पैसा तयार करतो. नको, चाल घरी, चाल घरी, बिलकुल माझ्या ये.
मला वाटलं जावई करायचं आणि घरी नव्हतं काय
तू जावई तुझी इकडे ये तू. अबे मी सांगत आहो ना, मी सांगत आहो ना, मी तुझा बाप हो ना. हा, याच्यानंतर नाही चाल रे.
ठीक आहे, काही हरकत नाही.
हा,
उद्या बारा वाजता
बारा वाजता
तुरीच्या वावरात.
म्हणजे इले तुरीच्या वावरात बोलवून याच्यासाठीच तुरी लावलो का मी? अबे पुऱ्या तुरी कापून टाकतो उद्या. आणि प्रत्येक बाबा मला सांगतो त्याच्या घरी जवान पोरगी आहे ना, त्याने तुरी लावाच नको.
बरोबर बोललात बापू तुम्ही, बरोबर बोललात तुम्ही.
हा हा,
कुंडी तुरी लावायची नाही म्हणा, पण कापूस लावायला विसरायचं नाही.
असं बोंड बोंड आवडते. हा एखाद दिवस बोंड येईल म्हणजे मग समज.
अरे काय करता तुम्ही?
तिकडे चालू.
ठीक आहे, पण मी तुम्हाला वचन देतो, नाही तुमच्याच पोरीशी लग्न लावलं ना नाव सांगणार नाही चंदू म्हणून. बस एकच माझा उद्देश, रूपा रूपा रूपा.